सुरू आहेत त्या म्हणजे जयंत पाटील यांच्या नावावरच. आपल्याबरोबर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत. जयंत पाटील साहेब, निकाल लागल्यानंतरनं तुमची सक्रियता एकदम कमी झाली, याचं नेमकं कारण काय झालं खरं?
असं आहे की आम्हाला यावेळी निकालात असं वाटत होतं की आमचे किमान पन्नासपेक्षा जास्त आमदार निवडून येतील. दुर्दैवाने आमचे आले दहा. आता एवढ्या मोठा फटका बसल्यामुळं, आता तो ई व्ही एममुळे बसला किंवा अन्य काही कारणं असतील, हा वेगळा भाग आहे. एवढा मोठा फटका बसल्यावर नाराजी आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्यात थोडंसं नैराश्य येणं हे स्वाभाविक होतं. त्यामुळे थोडा काळ जाऊन देणं आवश्यक आहे. लगेच दुसऱ्या दिवशी तलवार काढून पुन्हा सुरू करणं हे सामान्य नागरिकही मान्य करत नाहीत. त्यामुळे थोडा काळ जाणं आवश्यक असतो कुठल्याही कामाला, आणि त्यामुळं थोडी शांतता आवश्यक होती. या मधल्या काळात मी थोडासा सुट्टीवर गेलो.
हो, तुम्ही कुठे प्रदेशात कुठे का काहीतरी वजन
दोन हजार दोन हजार अठरा दोन हजार अठरा सालानंतर कधीच सुट्टीवर गेलोच नव्हतो. अशा गोष्टी करून घेतल्या मी.
नाही, पण नेमकं सुट्टीवर गेला म्हणजे मग फिटनेससाठी गेला होतात की काय?
दोन्ही, तेही झालं, एक सुट्टी त्याची झाली, एक सुट्टी सुट्टीची झाली. <laughs>
चर्चा की जयंत पाटील यांना राज्याच्या राजकारणात आता परत तितका रस राहिला नाही का, सो पूर्ण पार्टी प्रदेश लेवलचा? खरं
नाही, असं आहे की आम्ही शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ते आहोत. पवार साहेब जी दिशा देतील त्याच दिशेनं आम्ही सगळे काम करतो. पण इतके कालावधी झाल्यानंतर थोडा कालावधी जावा लागतो आणि लोकही निवडणुकीचा जो निकालानंतरचा शॉक असतो तो करून त्यातून थोडेसे बाहेर येण्यासाठी महिना दोन महिने तर जाऊन द्यायला पाहिजेत. आता निकाल आत्ताच लागले, आत्ता आपण फेब्रुवारी महिन्यात आहे, दोन महिने पण झालेले नाहीत सरकार स्थापनेलाही. आणि सरकारने सुरुवातीच्या काळात लगेच सरकारच्या विरोधी बोलावं अशी लोकांची अपेक्षा असते, पण नवं सरकार आल्यावर त्यांच्या काही चुका झाल्यानंतर बोलणं हे योग्य असतं. कुठल्याही प्रत्येक गोष्टीला विरोधासाठी विरोध म्हणून बोलायला लागलो तर लोकही मान्य करत नाहीत.
निकाल हा तुमच्यासाठी शॉकिंग होता का विधानसभेचा?
हो, अर्थात होताच शॉकिंग. असं मलाच नाही, महाराष्ट्रातल्या जनतेलाही तो शॉकिंग होता. त्यामुळं
इव्हन तुमच्या मतदारसंघातला?
माझ्या मतदारसंघात माझ्या अपेक्षेपेक्षा मला कमी मतं मिळाली आणि मताधिक्य घटलं आणि त्यासाठी थोडासा मतदारसंघातही लोकांशी भेटून चर्चा करण्यातही खूप थोडासा वेळ गेला. मधल्या काळात माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं बरेच कार्यक्रम होते, त्याच्या आधी माझ्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं बरेच कार्यक्रम होते. म्हणून मी हा मागचा दोन महिन्याचा काळ थोडासा सांगली जिल्ह्यात घालवला.
बरं, नाही त्या कार्यक्रमावरनं आठवलं की गडकरी साहेब आवर्जून तुमच्या कार्यक्रमाला आले, त्याच्यावरनं परत चर्चा सुरू झाली. काल तुमची बावनकुळे यांची मध्यंतरी एक भेट झाली, तुमच्याच नावाविषयी ही काय चर्चा सुरू होते, म्हणजे तुम्ही आवर्जून सांगितलं होतं.
ते मला कळत नाही की काही माझे हितचिंतक वाढलेले आहेत असा त्याचा अर्थ आहे आणि फार मोठ्या प्रमाणात माझ्याच नावाची चर्चा होते. माझे सगळ्यांशी चांगले संबंध आहेत आणि व्यक्तिगत जीवनात संबंध चांगले ठेवणं हे एक चुकीचं आहे असं मला वाटत नाही. त्याचा अर्थ लगेच काढणं, की हा इकडचा आता हा याच्याशी बोलला, तो त्याच्याशी बोलला, मग तो तिकडं निघालाय, हे मला योग्य वाटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गडकरी साहेबांना बोलवलं ते आमच्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या अतिशय चांगला उत्तम दर्जाचं हॉस्टेल आम्ही बांधले, उत्तम दर्जाची जिम्नॅशियम आम्ही बांधली आहे. त्याचं उद्घाटन करण्यासाठी पूर्वीच बराच पूर्वी मी त्यांना बोलवत होतो, त्यांनाही वेळ मिळाला म्हणून ते आले. त्यांचा कार्यक्रम उत्तम झाला आमच्याकडे. त्याचा राजकारणाशी काही संबंध नाही. आता उद्या देवेंद्र फडणवीसांना मी एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं की मी त्यांच्या कार्यक्रम त्यांच्या पक्षात चाललो, असं कसं होऊ शकतं?
नाही, पण चर्चा तर तशीच आहे की तुम्ही भाजपात जाताय खूप.
हो, पण मी कुठे आहे आता? तुम्ही कुठल्या कार्यालयात मला भेटताय? मी कशासाठी कुठं काय, हे आपण विनाकारण निष्कर्ष काढणं हे दुसरं कुठलंही महाराष्ट्रात काही काम नसलं, मोठा इव्हेंट टेलिव्हिजनला नसला की मग जयंत पाटलांना धोपटा हा कार्यक्रम सध्या आहे.
नाही, या गोष्टीची चर्चा आहे की बावनकुळेंची तुमची भेट होणं पहिल्यांदा जी म्हणजे सांगणं आणि अशा पद्धतीची भेट नंतर तुम्ही स्वतः ॲक्सेप्ट केली, तर चर्चा होते की बाबा तुम्ही एवढी मध्यरात्री भेटला, मध्यरात्री ही भेट आवश्यक आहे का प्रशासकीय कामकाजासाठी?
तुम्हाला कोणी सांगितलं मी मध्यरात्री भेटलो?
नाही, अर्थात तिकडूनची चर्चा सुरू झाली.
कुठून?
अर्थात
मध्यरात्री भेटलोच नाही. कशासाठी मध्यरात्री भेटायचं? मला सहा वाजताची वेळ त्यांनी दिलेली. सहा वाजताच्या वेळेची मी थांबलो होतो त्यांची वाट बघत, माझ्या कार्यालयात होतो. मग तिथंच एका हॉटेलमध्ये काही आणखीन लोक मला भेटायला आलेली, त्यांच्याबरोबर कॉफी घेत होतो. त्यामुळं सात वाजले, पावणे आठ वाजले, मला निरोप आला की आता हिअरिंग संपलेले आहेत आणि ते भेटू इच्छितात, पण मंत्रालयात नाही, कारण पहिली मंत्रालयात भेट होती. त्यांनी विनंती केली की घरी या. मी म्हटलं ठीक आहे, घरी जाऊ. मग त्यांचं तिथंच बी फाईव्ह मला वाटतं घर निवासस्थान आहे, तिथं गेलो मी. तिथं राधाकृष्ण विखे पाटील होते.
त्यांच्यासमोरच माझ्या भागातली सांगली जिल्ह्यातले काही प्रश्न होते, प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांचे प्रश्न होते, काही जमिनीच्या रेकॉर्डमध्ये जमीन लोकांना मालकी हक्काने पाहिजे, परंतु फार जुन्या काळापासून सरकारकडूनही काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्यात, असे काही प्रश्न होते. महाराष्ट्रात ऑनलाईन सगळे सातबाराचे उतारे झाले, त्यात काही दोष आहेत, ते दुरुस्ती करण्यासाठी शेतकऱ्यांना बरेच हेलपाटे करावे लागतात, अशा काही त्रुटी त्यांनी दुरुस्त कराव्यात अशी विनंती करणारी पत्र मी दिली. आणि माझं त्यांनी स्वागतही चांगलं केलं. मला अगदी आदबीनं त्यांनी अगदी गाडीपर्यंत येऊन सोडलं. त्याबद्दल काही त्यांनी माझ्याशी अतिशय चांगले वागले ते, आणि मग मी निघून आलो.
अशी बातमी प्लांट होणं अपेक्षित नव्हतं. अशी बातमी प्लांट होणं अपेक्षित नव्हतं, कारण की अनेक राजकीय नेते गाठीभेटी होतात.
आता आता उद्या आता मी देवेंद्र फडणवीसांना भेटणार आहे, विनंती करणार आहे, काही प्रश्नांना भेटायचे, तर मग मी त्यांना भेटलो की अशी बातमी होत असेल. मला प्रसारमाध्यमांचे आभार मानायचे आहेत, मला तेवढी प्रसिद्धी मिळते, काय फरक पडतो त्याच्यात.
नाही, तुमच्यामध्ये एवढे किंवा प- पवार साहेबांसारखे जे नेते आहेत ते वे- अ, दिल्लीचे मध्ये वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर जातात, पण तुमच्याच मित्रपक्षाला मग ह्याचं दुखणं आहे, त्यांच्याकडनं टीका थेट पवार साहेबांवर केली जाते. मग
नाही, मित्रपक्षांच्याकडून टीका त्या मीटिंगमध्ये काय होतं याच्या बाबतीत झालेली आहे, भेटीबद्दल झालेली नाही आहे.
नाही, कार्यक्रमाच्या संदर्भात पवार साहेबांचा जो होता तो संजय राऊतांनी जी टीका केली,
का नाही, कार्यक्रम कार्यक्रमात ज्या गोष्टी घडल्या त्याबद्दल संजय राऊतांनी ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत, ते त्यांचा व्यक्तिगत त्यांनी मत व्यक्त केलं, पण असं होत राहतं त्याचं
वास्तविक असं व्हायला नको. तुम्ही जर सांगता ज्या पद्धतीने, मग होणं तर अपेक्षित नाही आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंना जो पुरस्कार पवार साहेबांच्या हस्ते दिला गेला त्याच्यावरनं थेट संजय राऊतांची आगपकड झाली, आदित्य ठाकरेही भाष्य करतात.
ठीक आहे ना. त्याच्यावर पवार साहेबांनी आपली मत व्यक्त केलेलं आहे आणि संजय राऊतांनी एकनाथ शिंदेच्याबद्दल त्यांच्या भावना काय ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे त्यातून त्यांनी ती भूमिका व्यक्त केली. पण ठीक आहे, पवारसाहेब त्याच्यावर नंतर बोलले, आता त्याच्यावर तो प पडदा पडलेला आहे, तो विषय आता काही पुढे लांबवण्याची आवश्यकता नाही. आणि त्यावेळी पंधरा जणांचे सत्कार झाले, एकट्या एकनाथ शिंदेचे झालेले नाहीत.
बरं, नाही पण ह्या सगळ्या घडामोडीच्या दरम्यान महायुती निकालानंतरनं एकत्रित जे मध्यंतरी पवार साहेब स्वतः बोलले, त्यानंतर काही लोक एकत्रित भेटले, पण सक्रिय होताना का दिसत नाही सर्व एकत्रित महाविकास आघाडी जशी झाली होती लोकसभेला विधानसभेला?
नाही, सक्रिय होईल. आता विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना आपल्याला सगळे आम्ही एकत्रित भेटलेलोच नाही आहे.
आणि कसं आहे की पूर्वी विधानसभेत बाळासाहेब थोरात होते, ते काँग्रेसकडून पुढाकार घेऊन एकत्रित यायचे, शिवसेनेकडे काही प्रमुख नेते होते. आता बरीचशी पडझड झालेली आहे. हे विधिमंडळाच्या बाहेर बरेच मोठे नेते गेलेले आहेत, त्यामुळे विधानसभेत आत आलेले लोकांना विधानसभेचा फारसा अनुभव नाही आहे. अशी दोन्ही तिन्ही बाजूकडे लोक आहेत, त्यामुळे हळूहळू ते एकत्रित यायला सुरुवात होईल.
महाविकास आघाडीची घडी आधीसारखी बसेल असं म्हणत नाहीत लोक.
नाही, आता एवढं मी मगाशीच सांगितलं, एवढा दारुण पराभव झालेला असल्यामुळं आता त्यांची घडी बसेल याच्यावर लोक आत्ता विश्वास ठेवणार नाहीत. काल परत्वे परिस्थिती, वेळ, मतं लोकांची बदलत असतात.
दुसरं की प्रदेशाध्यक्षपद याच्यावरनं मध्यंतरी मेळाव्यात एक सर्वसामान्य लोक तुमच्याविषयी थेट भाष्य करतात, याच्यानंतर तुम्ही नाराज झाला म्हणून तुम्ही पूर्ण पक्षापासून अलिप्त राहिला, संघटनांपासून. तुम्हाला खरंच इच्छा आहे परत प्रदेशाध्यक्ष कायम ठेवावे अशी अपेक्षा?
नाही, मलाही आता बरेच वर्ष झालेली आहेत प्रदेशाध्यक्ष म्हणून. या बाबतीत हा पक्षांतर्गत प्रश्न आहे, तो काही प्रसारमाध्यमात सांगण्याचा प्रश्न नाही आहे. काही लोकांनी काही लोकांनी पक्षाच्या मीटिंगमध्ये मतं मांडली हे ठीक आहे आणि ती मी स्वीकारली, पण त्यानंतर बाहेर जाऊन त्याच्यावर मतप्रदर्शन काही लोकांनी केलं, ते आक्षेपार्ह होतं.
नाही, पण तुमचं व्यक्तिगत मत आहे.
पण माझ्याचबद्दल ती मतं व्यक्त केलेली असल्यामुळं त्याचा निर्णय पवारसाहेबांनी घ्यायचा आहे, मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
बरोबर
पण मला जे काही सांगायचं असेल ते मी पक्षांतर्गत पवारसाहेबांच्या कानावर घालेन ना, किंवा घातलं असेल.
बरोबर बरोबर.
त्यामुळं हा प्रसारमाध्यमात चर्चेचा विषय होऊ शकत नाही.
नाही साहेब, मला हे विचारायचं आहे की तुम्ही मला मनापासून अजून परत प्रदेशाध्यक्ष म्हणून सत सतत कार्यरत राहण्याची इच्छा आहे का, की बाबा इतर काही गोष्टींसाठी अपेक्षित आहे? कारण की कार्यकाळ हा विषय आहेच.
नाही, कसं आहे कसं आहे की पक्षातले बरेच नेते आमचे आहेत, ठीक आहे, आज ते विधानसभेत आले नसतील, पण त्या त्या भागात त्यांचं पक्षावर मजबूत पकड आहे. त्या सर्वांना विश्वासात घेऊन पक्ष आणि पवारसाहेब योग्य तो निर्णय घेतील आणि तो जे निर्णय घेतील तो आम्ही सगळे मान्य करू.
दुसरं की ह्या सगळ्या गोष्टींच्या घडामोडीमध्ये Jayant Patil साहेब स्वतःचं पॉलिटिकल करिअर पुढं काय पाहतायत? कारण की तुम्हाला अपेक्षा यावेळेस प्रचंड मोठ्या यशाची होती, ती नाही. आता पाच वर्षाचा मोठा स्पॅन आहे, काल पुढचं फ्युचर त्या दृष्टिकोनातनं पॉलिटिक्स कसं राहील?
नाही, आता आमचा पाच वर्षाचा काळ आहे. माझ्या मतदारांनी मला विधानसभेत जाण्याची पुन्हा एकदा संधी दिली आहे, त्यामुळे त्यांची सेवा करणं हे तर काम आहेच, पण महाराष्ट्रातले प्रश्नही मांडावे लागतील. शेवटी आम्ही विरोधी पक्षात काम करणारे म्हणून संख्या कमी असली तरी महाराष्ट्राच्या विधिमंडळात प्रश्न मांडावे लागतील. आणि लढाई मोठी झाली, निकराची झाली, आमचा पराभव झाला, आम्ही तो मान्य केला आहे. आणि तो का झाला, मग तो ई व्ही एममुळे झाला का काही समाज कन्सॉलिडेट झाले त्यामुळे झाला का काही पोलरायझेशन मतांचं झालं म्हणून झाला, हा तपशिलाचा भाग. पण रिझल्ट हातात काय आला तो आहे. त्यावर हुकूम पुन्हा पक्ष एकत्रितपणाने संघटितपणाने काम करण्याची आवश्यकता आहे. शेवटी नवी पिढीही आमच्या पक्षात पुढे येते, त्यांचाही विचार कर घेणं आवश्यक आहे, त्यांचाही त्यांनाही विश्वासात घेणं आवश्यक आहे. आणि मला वाटतं की पवारसाहेब त्या बाबतीत योग्य ती पावलं टाकतील.
पार्टीचे आपले अनेक आमदार जे विधानसभेसाठी निवडणुकीला लढवली त्यातले अनेक जण परत एकदा अजित पवारांचे साथ देऊ पाहत आहेत. अजित पवार पार्टीसुद्धा बहुतांश शरद पवार राष्ट्रवादी पार्टी फोडण्याचा प्रयत्न, म्हणजे अनेक जण तिकडे घेण्याचा प्रयत्न चालतोय. याचा परिणाम खरा किती आणि किती लोक जातील?
कसं असतं, सत्ता सत्ता ही कार्यकर्त्यांना आकर्षण असतं. सत्तेकडे जावं असं प्रत्येकाला वाटतं. थोडी छोटी मोठी कामं होत असतात, त्यामुळं सत्तेकडे जाणं हे सोपं असतं आणि सहजासहजी होत असतं. आणि जर समोरचं दार उघडं दिसलं आणि दाराच्या आत लाडू, जिलेबी, बदाम सगळंच ठेवलेलं असेल तर का नाही जाणार लोक?
पंचपक्वान्न.
तर जातील, मी नाही म्हणत नाही. शेवटी तात्पुरता विचार करणारी लोक ही वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, जशी जातात तशी येतात. आता लोकसभेचा निकाल लागल्यानंतर आम्हाला इथे प्रवेशाची झुंबड उडालेली, आता तिकडे झुंबड उडाली असेल. त्यामुळं टाईम चेंजेस. <laughs>
एवढे एवढे पेशन्स तुम्ही दाखवणार का?
बघायचं आता काय कुठपत काय काय टिकतंय त्याच्यावर अवलंबून आहे. <laughs>
म्हणजे कारण की तुमचं एक कालचं उत्तर फार चर्चेत आहे की माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातलं, की तुम्ही तो मुद्दा का उपस्थित केला? म्हणजे तुम्हाला खरंच तशी काही हिंट आहे की बरोबर तीस वर्षापूर्वीची केस बाहेर येणं?
हा म्हणजे सामान्य माणसाला प्रश्न पडलेला आहे, कधी नवे नवसाने माणिकराव मंत्री झाले आणि लगेच आता उतरण्याचा टाईम झाला. त्यामुळे ते आता तेच सरकारच्या सेन्सिटिव्हिटीवर अवलंबून आहे. आपले देवेंद्र फडणवीस म्हणतात त्या पक्षाचा प्रश्न आहे, तसं नाही आहे, तो मुख्यमंत्र्यांचाच प्रश्न आहे. मुख्यमंत्री कोणत्या पद्धतीच्या लोकांना घेऊन राज्य करतायत याला जास्त महत्त्व आहे. तर that is his choice. मग ते कोणत्या कॅट कशा कोणते कोणते ते मंत्र्यांच्यावर कोणती संकट आहेत आणि ते संकट ज्यांच्यावर आहेत त्यांना घेऊन आपण त्यांना मंत्रिमंडळ चालवतोय असं चालवणे आवश्यक आहे असं वाटत असेल तर तो त्यांचाच चॉईस आहे ना.
नैतिकतेची भाषा अजित पवारांनी केली, पण तुम्हाला वाटतं की मुंडे आणि कोकाटेंच्या बाबतीत खरंच या गव्हर्नमेंटने काही कॉल घ्यायला हवा आहे, निर्णय घ्यायला हवा आहे किंवा स्वतः अजित पवारांनी?
नाही, मला असं वाटतं की काही वेळा प्रचंड मेजॉरिटी मिळाली की सगळंच लहान वाटतं माणसाला. त्यामुळं त्यांच्या मंत्रिमंडळातल्या कोणावर पूर्वी नैतिकतेने बरेच लोक स्वतःहून बाजूला व्हायची. आता काळ बदललेला आहे आणि विचार करण्याच्या पद्धती बदललेल्या आहेत. पण हा सर्वस्वी जरी देवेंद्र फडणवीस म्हटले की हे अजित पवारांच्या पक्षाचे आहे, हे एकनाथ शिंदेच्या पक्षाचे आहेत, तरी त्यांना सहकारी म्हणून मुख्यमंत्र्यांनी शपथ देण्याच्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे चॉईस हा मुख्यमंत्र्यांचा आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्यावर मी सोडतो ते, मी कशावर त्यांना काढाही म्हणणार नाही किंवा ठेवाही म्हणणार नाही. मला हेही माहीत नाही तपशिलात की या दोघांचे जे काही त्यांच्यावरचे आरोप आहेत त्याची त्यांनी पडताळणी केली आहे किंवा नाही. त्यामुळं कोणावर अन्याय, शेवटी बऱ्याच कष्टाने माणूस मंत्री होतो, बऱ्याच प्रयत्नाने होतो, त्यामुळं त्याच्यावरही अन्याय होऊ नये. त्यामुळं योग्य तो निर्णय मुख्यमंत्र्यांनी घ्यायचा, जनता बघत असते नेहमी.
सीएम तर सांगतात हा अजित पवारांचा निर्णय, अजित पवार सांगतात मुख्यमंत्र्यांचा निर्णय.
नाही नाही, हा मुख्यमंत्र्यांचाच निर्णय, हा अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांचा निर्णय होऊ शकत नाही. पण या दोन्हींच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस निर्णय घेण्याची जबाबदारी त्यांचीच आहे शेवटी.
अधिवेशनामध्ये याचा विषय विरोधक कशा पद्धतीने मांडेल किंवा तुम्ही कशा पद्धतीने मांडाल?
आजी अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नांची चर्चा झालेली आहे आणि समाजात मागच्या अधिवेशनानंतर त्या सगळ्या प्रश्नांची चर्चा सभागृहात होईल, अर्थसंकल्पाची चर्चा होईल, राज्याच्या अर्थपरिस्थितीची चर्चा होईल, बरेच प्रश्न तपशिलात चर्चेला जातील.
सर, शेवटचा प्रश्न, एक सरळ स्पष्ट की तुमच्याविषयीचं जे गॉसिप आहे, खरंच तुम्ही पार्टी सोडणार नाही आहे? म्हणजे हा शेवटचा प्रश्न आणि मुलाखत संपवेल.
अहो, पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली पार्टी स्थापन झाली, तेव्हापासून आम्ही या पक्षात काम करतोय. तुमचं सगळ्यांचं माझ्यावर प्रेम असल्यामुळं किंवा ठरलेलं आहे की ह्याला काही करून, <laughs> त्यामुळं मी काय त्याच्यावर भाष्य करत नाही.
नाही, पक्षातल्या लोकांचं ठरलं.
का करत नाही? रोज उठून नाही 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 म्हणणं हे बरं नाही. आता लोकांनाच प्रसारमाध्यमात हे चुकीचं दाखवतात जयंत पाटलांच्याबद्दल असं वाटायला लागेल आणि न बोलता असे अशा बातम्या जे तयार करतात त्यांची बातम्या तयार करण्याची किंवा त्यांच्या बातम्यांकडं पाहणाऱ्यांचा दृष्टिकोनही बदलेल. लोक म्हणतील हे काय खरं नसणाऱ्या गोष्टी छापतायत.
बरोबर. शक्तिपीठाच्या संदर्भात काय स्टँड आहे? खरंच डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून फायदा असेल तर तुमचा सपोर्ट आहे?
नाही, तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी त्या त्या भागात जमिनी लहान आहेत. होल्डिंगच लँड होल्डिंग दोन एकर, दीड एकर, अर्धा एकर, पन्नास गुंठे, चाळीस गुंठे असे होल्डिंग्ज आहेत त्यांचे. त्यामुळं बरेच जण भूमिहीन होत आहेत. त्यामुळं लोकांना थोडंसं नाराजी आहे. त्यामुळे सरकारने त्यांना असं कॉम्पेन्सेशन दिलं पाहिजे की जे दुसरीकडं आपल्या चरितार्थ दुसरी जमीन घेऊन भागवू शकतील. त्यामुळं कॉम्पेन्सेशन चांगलं दिलं तर मला वाटतं की संघर्ष करण्याची आवश्यकता नाही. कॉम्पेन्सेशनसाठी देवेंद्र फडणवीसांचा जर हट्ट असेल की आम्ही तो शक्तिपीठाचा रस्ता करणारच, तर त्या भागातल्या शेतकऱ्यांशी, लोकप्रतिनिधींशी कॉम्पेन्सेशन बाबतीत चर्चा त्यांनी करावी. ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांना समजावून सांगावं, बुलडोज करू नये.
सर, दुसरं की विरोधी पक्ष नेते हे खरंच पार्टीला आता कारण की संख्या बळ कमी आहे, पण यावेळेस मिळेल का याविषयी पण प्रश्नचिन्ह आहे. पण आपल्या मित्र म्हणजे पक्षांबरोबर मध्ये तर ठरलंय का नेमकं काय करायचं आहे विरोधी पक्ष पद जर येत असेल तर?
एकतर जनतेनेच विरोधी पक्ष नाही याची काळजी घेतलेली आहे, कारण जनतेला माहिती आहे की हे तीन पक्ष एकत्रित आल्यावर त्यांच्यातच विरोधी पक्ष नेत्याची आवश्यकता आहे असं वाटत नाही सध्या बघितलं तर. पण विरोधी पक्ष नेता एकत्रित येऊन आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित येऊन कदाचित प्रस्ताव दाखल करू, त्यातल्या त्यात सगळ्यांचं एकमत ज्या ज्या नावावर होईल किंवा ज्या पक्षाच्याकडे जाण्याची आवश्यकता आहे आम्ही प्रस्ताव दाखव. आम्ही एकत्रित अजून बसलेलो नाही, बसायचं ठरलेलं बसायचं ठरलेलं पण बस बैठक झाली नाही अजून.
संख्याबळ संख्याबळावर अच्छा, नाही, संख्याबळ पाहता मग शिवसेनेकडे उबाठाकडे राहील ते?
हा, असा त्याचा अर्थ आहे. त्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आम्ही एकत्रित बसू आणि त्याच्यावर निर्णय करू. अजून आमची तशी तपशीलवार चर्चा नाही झालेली.
धन्यवाद. Jayant Patil साहेबांनी सगळे राजकीय विषय स्पष्ट पद्धतीने मांडलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.